हॅलो हा सर नमस्कार न, नमस्कार नमस्कार बोला सर कुठे आहेत सर बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ टाकला हो काय नेमकं काय आम्ही होतो बुतोर ते सगळं आमचं बुध ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या काय करत हळम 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 घेऊन हळम नाही परळी हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात ते गाव म्हणजे कोणता समाज होता काही वंजारी समाज वंजारी समाज टोटल धनंजय मुंडे की दोन तीन फोन आलते या हा दोन व्यवस्थित चल द्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचं कार्य पुढचं काय तुमच्या कारवाई करू असं करू तसं करू केंद्र अध्यक्षाला म्हणत होते बापरे मग आता हे दिले त्या लिडीजला बोलले केंद्र अध्यक्षाला शिवाय दिले तुम्ही ऐकलं असेल बघा ना शिवाय दिले ना नाही ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला मग त्यांनी दिलं ना मग तर मध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गावाने घेतलं होतं म्हणजे वंजारी समाजाचे संद लोकांनी हा वंजारी समाजाच्या लोकांनी टोटल वंजारी समाजाची किती किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी संद भूगस? नऊशे तीस पैकी सातशे अठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे बोग झालं बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होत नंतर अकरा बाराच्या बाराच्या पैसे रेग्युलर चालू होतं त्या नंतर ते गावाला गेले हा ने दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले ते म्हणले नाही तुम्ही कुठं कारण बघून मया बघून काय

मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा म्हणून आम्ही तर काय बस आम्ही तर जातो तुम्हीच करा म्हणून काय करा आवाज आवाजात करू द्यायला काय सगळं वजार समज नीट झाला तिथं मग टोटल बोगस झाला म्हणायचं काय परळ तालुका जवळपास सगळे सगळ्या गावात बोगस आहे परळ तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बजर पप्पा तक्रार नाही केली आयोग इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार थी आचा, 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 हा मग ते हे तिथं आलते ना पप्पा दुसरे आहेत बुधवार धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते अच्छा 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 हा हा तिथं पण असं चालू होतं बापरे हा त्याच्यामुळे ते तक्रार केली होती पप्पाने तिकडं आयोगाला इन कॅमेरा मतदान ह्या म्हणून हा आता ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीते साहेब हाय हाय व्हिडिओ माझ्याकडे बी आहे तो हो हो मी तुम्हाला टाकला ते मी बोललो यार इकडे आपले माजलगावच्या कसं काय हो तिकडं इलेक्शनला ड्युटी आली ना परळी परळी तालुक्यात हा मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के बापरे आता सगळे माझे एवढे कदरले जेवढे ड्युटी होते परळीला हो ते म्हणलं आता दुसरं विरोध विधानसभेला तिकडे पुरे ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर ऑफिस समोर उपोषण बसायचं ड्युटी जायचं ना तिकडे नाही काय मारायला घेत नव्हते ते डायरेक्ट बापरे वंजारी समाज काय करा तू वंजारी समाज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं मंडळ मतदान अधिकारी दोन बाबा मग तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मतदान अधिकारी एक त्याच्यानंतर त्याचा सहाय्यक असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असतात हा काय काही विलंब नाही काय करत होता मरण्या पेक्षा मग काय करत करा भाऊ आम्ही गप्पी बसतो आम्हाला उद्या काय म्हणे कोणी आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला भरले उद्या काय करत आमचे बापरे तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर वगैरे काही आता कंप्लेंट केलं धनजी मुळे दोन हजार फोन आले काय कंप्लेंट करा बरं आता ऐका ना ऐका ना केंद्र आदेशाला मी म्हणलो केंद्र आदेश मी अंगा होता तो आमच्या घेतलं काय बोलायला काय त्याला म्हणलं आपण साईड करू असं नका करू म्हणलं आपण गुतून म्हणलं आता सर कसं व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केलं की ते काय म्हणते की यार हे काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही बायचा विचारलं समजा हे व्हिडिओ तर व्हायरल होणारच हा तर तुम्हाला असं विचारलं ते तर मग तुम्ही काय बोलतात समोर तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिले हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला घेणे बिना काय करत आम्हाला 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 सांगतो पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत पण उठू दिलं नाही मला लयच खतरनाक झालं मग तेवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्या समजा समजा चौकशी लागली बी एकदा ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता मग आता पीआयला सीआयून हा करून दिले आमचं काय चालणार तिथं करायला आम्ही मोठे मोठे दिले तर त्याला डायरेक्ट म्हणजे बापाटु अरे बाप तस म्हणत आम्ही काय म्हणणार कंप्लीट करणार कोण असू केंद्राध्यक्ष मेन असतो त्यांनी कंप्लीट करायला पाहिजे ना हो केंद्राध्यक्ष मेन असत बरोबर तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार पाहिजे आम्ही करू करू नाही म्हणलं काय हिंदी नाही झालं ते मग झालं तेच तुमच्या आम्हाला काय करायचं हो ना आमोर आणलं आम्ही तुमचे डोक देणार ते देणार आणि मेहनती आहे मस्त असतं ते चालू आहे आता बुद्ध चाल हे अशी चीटिंग लय केली मग चेटिंग केल्यावर मग काय ते कमळच येत मग काय हो परळी तालुका समज पूर्ण कमळतं मग काय आता परळी तालुका वगळता हा परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळी दुध बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल त्यानी काढ तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते डायरेक्ट जातीवाद केला होता लय जातीवाद केला माहिती का ते पुन्हा मग मतदान संपल्यानंतर पेटी निघत टाइम मला मग बसी उशीर मग पुन्हा काय म्हणले म्हणलं आतापर्यंत घडलं नव्हतं कधी पण ते जरागे पाटील काय केलं जातीवाद केलं उभी सांगायचं मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी हे मी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं असं करा म्हणून नाही नाही आता म्हणलं तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जीवन पोटाव नका मारून पाठी मारा आमच्या पोटाव कशाला मारता म्हणून आम्ही कर्मचारी माणसं पण तुम्ही हो ना तुम्ही काय कर एक एक तुम करा एकजूट होऊन टाकायचं होतं म्हणा मतदान तुम्ही तुमचं कस हे पण ते असं करा नाही पाहिजे होतं ना बुधवार ताबा आता ह्यांनी बुधवार ताबा वेगळे घेतो किती आले तेवढ्या त्यांनी बघितलं मतदान करायचं तुम्ही आला समजा हो हो तुमच्या घरचे आले आणि त्यांनी फक्त शाळे बोटात लावली निघून गेले मतदान दुसरे केलं तिकडं बघितलं बघून किती मग ते लगेच चिडायला मला म्हणलं असं मला काय माहिती त्यांना बघा म्हणले बोला तुम्ही बोलले मध्ये बघितलं का आधी मला म्हणले लेडीजला बोलले लेडीज ला बोलले नंतर मला बोलले बोलली पेरणे मुला त्यांना बोला तुम्ही काय बरोबर त्यांना शिवाय हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर किती साहेब अशा मला माहितीये का मतदान लेडीजचं मतदान इथं बसलेला लेडीजून इकडं चेन्नई सीला मतदान कोणी गेलं सांगा मग नंतर काय चुकलं नाही ना बरोबर आहे कारण आता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरच करता येत न मग काय ते चुकीचे आहे ना मग येथे साहेबाचा बरोबर आला एक तुविशिल म्हणून बटन दाबा बसले हो हम्म तिथं मतदान जायच ना दुसर कोणी मी ते बाहेर बघितलं बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहार बिहारला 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 ते तिथं आपल्या बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात मी स्वतः तिथं बघतो मी पुरा मी कुठं बोलणार नाही म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस होते सैला ते जे जिथे मतदान आहे ते मतदान करतच नव्हता दुसरंच करत होता समजा जेड येऊ लिड्स येऊ आधार कार्ड घ्यायचं ते आधार कार्ड चा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला मग आम्ही उठून चाललो होतो मग मुला का आमच्या फोटो मारू नका मुलं आम्ही सस्ती न करून आम्हाला पुरावं लागेल ना काहीतरी आयोगाला द्यायला बरोबर त्याच्यानंतर मग धनजय मुंडेला फोन करून मग फोन केले मुलं करा काय तर आम्हाला घेऊन देणारे आम्हाला पग आले तरी काही घेऊन देईन नाही प्पा तरी आम्हाला घेऊन देईन नाही बरोबर आम्हाला द्या मग ते आय कार्डाची आधार कार्डाची लास्ट नंबर मदन कार्डाची लास्ट नंबर बँकेचे पासबुक आम्हाला दिले आणि चाई लागून लगेच निघून जायचं दुसऱ्या लगेच बटन दाबायचं बसलेले અરે તીય લે ટોટલ જીતકે ભૂત હોય કે ધર્મપુરી इथं तर फुल झालं बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरी कडे झालं असं ना असणार कारण पळी मारल्यावर पळी मध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचो ना हो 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 सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला हे आता परत एवढा त्रास म्हणजे टोटल गावा झालं ते सगळं मला गेवराईन बी फोन आलता बरं सर हा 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 इकडं दुसऱ्या दिवशी पेट्या दहा वाजता सकाळी जमा झाले दोन रात्रभर नाही मा की, की था। था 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 काय माहित होत्या धर्मपुरी जे किती वाजता अकरा वाजता आले रात्री हो काय मग काय नाही जे आपलं काय करायचं केंद्राचे जिमेदार असतो ते केंद्राचे तुमचं काय फक्त तुम्ही दिसलात मला सामो आता म्हातो दीपमध असना जित आपले नोकरी दिली जावत लागणार ना आपल्याला त्याच्यामुळे मी म्हणलं यार ह्या आपले दिसलेत त्याच्यामुळे एकदा फोन करून विचारलं मी काय झालं काय घटना घडली तो पप तो पप ना अच्छा का हां त्याला तिकडून आलं तेच सांगितलं असं झालंय भाऊ तिथं हम्म आपण काय म्हणत म्हणलं मी मी म्हणलं काय असं टेंशन नाही म्हणून दावणी सगळा ताबात घेतला आम्हाला मारू घरा घराघरात ते बाहेर नको देऊ नाही दीपमध दीप मॅडमला फोन लावतो कलेक्टरला येstituto तरी निमदन कराली म्हणून आमचो घ्यायला लागला हा वरम काय म्हणत म्हणत काय तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारेले मतदान करा असं म्हणाले हो हो गावातले माणूस करायले <laughs> हे कर्मचारी तुतारेले मतदान करायले मला लागले बोला आमचं काय समज आम्ही काय आम्ही बसलेलो तिथं हो आम्हाला म्हणजे जसं बस जसं बसा गेलो तिथे काय ते प्रश्न तोडले जसं येतो आम्ही जसं मारत ना ऐकायला ते माणूस मुंबई जरी असला हो त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिव्ह घ्यायची चार आकडे आणि चला मतदान करायचं म्हणायचं ते त्याचा भाऊ याला करायचं म्हणायचं काय नाही केलं के नाही केलं तर मग बघा तुम्हाला फायदा नाही मधून तुम्हाला रोमते बाहेर निघू देत नाही हे तर खतम करू टाका म्हणून म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा हा आता समजा तुम्ही मंगळूर ला राहतात हो हो तुमचा भाऊ राहतो पुण्याला पुण्याला हा आता तुमच्या भावाचं आधार कार्ड चार नंबर लिहून आणले हे माझा भाऊ इथं मतदान करतो मला नाही करतो बघा मग खतम करून टाकायचं रूम मध्ये बाहेर पडले कुठे सगळे गावाचे एवढं बेकार चालतं काय सांगा तुम्हाला काय

काय करत शंभर आता काय नाही काय असं म्हणल्यावर कमळ फक्त परत आल का बाकी दुसरीकडे कमळ कुठेच नाही चाललेलं असेल तर गेवराय थोडंफार चाललं असेल लक्ष्मण पवार मग नाही नाही गेवराय बी नाही चाललं आमची मित्र कंपनी ना गेवराईला हा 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 लक्ष्मी पवार लक्ष्मण पवारच गेवराई चांगला आहे ना नाही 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 काय सांगितलं जर लक्ष्मण पवारला म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले काय काय बोलायचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका असं म्हणले जणू काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मुरे धनंजय मुंडे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक दोन दोन तीन तीन फोन होते बापरे किती माणसं त्याने बघितलं बोगत मत झालं त्याने शिव्या दिल्या मग नाही नाही बरोबर बरोबर त्याला आपल्या समज आहे ना त्यांचं बरोबर आहे त्याने काय केलं ते चुकी काय केलं ना ते बरोबर सांगितलं त्यांनी तुम्ही काय केलं सांगा म्हणजे कोण बसला आता त्याला गावाला आम्हाला शब्द बोलत आम्ही तरी काय करा म्हणजे आम्ही काय करा तुम्ही तक्रार करा तक्रार करायला शिवाय देऊन हाकलून काढत आम्हाला काय तुम्ही शिवाय देऊन हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय काय का दुसरं माझ्या पण दुसरं बुद्ध होत नाही दोन बुद्ध त्याच्या गावात एक बुतो एक माणूस बघवायला पिया बरं का त्याला म्हणलं बापाचं बुद्ध का म्हणली मतदान करायला आय म्हणला त्याला पोराला पियाला पोराने काय केलं लगेच मित्र कुणी असं गावातला धनंजय मोठे लगेच ला अरे बापरे माधव देतो राजा देतो ती माझा नाही सांगितलं बघा बरं पियाला असं म्हणल्यावर आम्ही कोणत मग नाही नाही तुमची मग हेच होणार काय हा होता काय आपल्याला अडचण नाही आपल्याला काय आपल्या नाही मग नाही नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं दिले तिथं काय कसं जे आता समोर तिथं घडत तेच सांगणार मी काय थोडं दुसरं चुकीच सांगणार काय की नाही आता आलोय मी माझा तीरवा पपोनिफल तीरगाव उर्वरित होतो अरे बरोबर मला झालं का आता व्हिडिओ टाकला मग नंतर बघितलं यार गीत साहेबांचा नंबर कसं काय हे आलो त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये झाल्यात. मी त्यांना काहीच दिलं नाही काही. व्हिडिओ बघितला तुम्हाला मला कॉन्टॅक्ट केला लगेच. हा मी म्हणलं नेमकं काय काय हो, हो आ, म, के हाँ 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 हे. एक एक पत्रकार मला सांगू लागले बरं का. भूतवाले ना म्हणले भूतवाले हे ते भैय्या साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा. मी म्हणलं गेवराईचा नसेल म्हणलं. परत हळद तालुका तळेगाव हळद म्हणून गेवराईपासून नगर गडरोडला पंधरा वीस किलोमीटर. हळम हळम ना हा हळम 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 गाव पुरळी वजनात हा धर्मपुरीच्या बाजूला आहे काय चालतंय काय नाही ते ट्विटरसाठी चालतंय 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 ओके ओके हो ते हो ठेवा हो.